रामकृष्ण हरी. माऊलींच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, जिथं निवृत्तीनाथांचं वैराग्य, सोपानदेवांची निष्ठा आणि मुक्ताईचं मातृत्व आणि ज्ञानोबारायांची ओवी साक्षात्कार देते, तेथूनच सुरू होते विश्वशांतीची ही ज्ञानयात्रा. माऊलींच्या ओवीतून चालते सृष्टी, माऊलींच्या ओवीतून चालते सृष्टी, बहिणीच्या मायेनं घडते भक्ती. वारकरी संप्रदाय ही केवळ भक्तीची वारी नसून ती सामाजिक परिवर्तनाची गाथा आहे. यात संत तत्वज्ञानातून प्रेरित होऊन शून्यातून विश्व निर्माण करणारे, विज्ञान आणि अध्यात्म यांचा सेतू साधून अखंड ज्ञानदानाचं कार्य करणारे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर. त्यांच्या जीवनाला ज्यांनी दिशा दिली त्यांची आठवण ही आज अपरिहार्य आहे. त्याग, माया आणि मातृत्वाचा साक्षात मूर्तिमंत आदर्श म्हणजेच पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयाग अक्का कराड. जी बहीण माते समान ठरली, तिच्या पायाशी वाहिलं त्यांनी ब्रह्मज्ञान. आज या Vishwashanti Darshanच्या माध्यमातून आपण करतो आहोत एक आगळी अभंगवारी, जिथं संतांचे विचार, त्यांचेच शब्द आपल्याला प्रेरणा देतील. वारी ही देवाची असतेच, पण कधी कधी ती माणसांच्या रूपात देखील भेटते, हे खरं. याच वारीच्या औचित्यानं आपण पाहत आहात अभंगवारी. वैराग्याचे साक्षात उगम, माऊलींचे आध्यात्मिक गुरु संत निवृत्तीनाथ. संत निवृत्तीनाथ म्हणजे नाथ संप्रदायाचे दीप, ज्यांच्या पावलावर पाऊल ठेवत ज्ञानोबाराय घडले, मुक्ताई समजली आणि सोपानदेव निसंशय चालले. एका भावाच्या हृदयात विश्वाची माया आणि एका गुरुच्या कृपेनं उलगडलेली मोक्षाची काया. संत निवृत्तीनाथ हे केवळ एक गुरुच नव्हते, तर ते साक्षात मार्गदर्शक, स्थिर पण सर्वत्र होते, ज्यांनी माऊलींच्या आयुष्याला दिशा दिली आणि प्रपंचातून परमार्थाकडे नेणारा मार्ग दाखवला. भेटूयात आजच्या भागात अभंगातून नाथांना. अवीट अमोला घेता पै निमोला, तो प्रत्यक्ष देखिला भीमा तटी. अव्यक्त साकार आकारिला अंकुर, क्षरला चराचर भक्ती काजे. अनुमान विटे सर्वा घटी माझिटे, ते परब्रह्म इटे भक्ती सहाय्य. निवृत्ती घनवट पिकलिसे पेठ, पुंडलिके प्रगट केले असे. पांडुरंग हे रूप म्हणजे असा परमात्मा आहे जो कधीच संपत नाही, नाहीसा होत नाही, जो सदैव सर्वत्र असतो, तो अमूल्य आणि न संपणारा अशा स्वरूपातला आहे. पण मी त्याला प्रत्यक्ष भीमा नदीच्या तीरी साकार रूपात विटेवर उभं असलेलं पाहिलेलं आहे. हा परमेश्वर निर्गुण आणि निराकार होता, पण भक्तांच्या प्रेमामुळे, भक्तीमुळे तो सगुण रूप त्याला धारण करावं लागलं. त्यामुळेच तो आकाराला आला आणि सगळ्या चराचरामध्ये सृष्टीत पाझरून तो गेला.
तो विटेवर उभा आहे, पण केवळ तो तिथेच नाही, तर तो सगळ्यांच्याच अंतःकरणात आहे. भक्तीच्या साह्यानं त्याचं परब्रह्म स्वरूप हे आपल्याला अनुभवता येतं. निवृत्तीनाथ इथे म्हणतात, साक्षात पांडुरंग हा पुंडलिकाच्या भक्तीमुळेच प्रकट झाला आहे आणि पंढरपूर सारख्या पेठेत उभा राहिला आहे. भक्तीमुळे निर्गुण सगुण झाला, पुंडलिकाच्या द्वारी उभा राहिला. विटेवरी नांदतो तो सर्वत्र भासतो, विटेवरी नांदतो तो सर्वत्र भासतो, पंढरीची गाथा प्रेमगंधी फुलवतो, प्रेमगंधी फुलवतो. ही ओवी आपल्याला हेच सांगते की भक्तीमुळेच निर्गुण परमेश्वर हा सगुण झाला आणि पुंडलिकाच्या अंगणात तो उभा राहिला. विटेवर उभा असलेला विठोबा ही केवळ एक मूर्ती नाही, तर तो चराचरात व्यापलेला सर्वत्र असा सर्वांचा पांडुरंग आहे आणि पंढरपूर हे त्या भक्तीनं ओवाळून टाकणाऱ्या भावनेचं स्थान आहे. चराचरात व्यापलेल्या विठूचरणी नमन करूयात आणि आजच्या अभंगवारीत इथेच थांबूयात. जय हरी विठ्ठल.